हाय फ्रेंड्स, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज मी आलेले आहे माझ्या गावात आणि माझ्या सासरी, म्हणजे मी तुम्हाला माझ्या गावातलं घर दाखवते, तिथलं आजूबाजूचा परिसर दाखवते. आम्ही इथून आता जाणार आहोत गावावरनं शेतामध्ये, शेत पण दाखवते आणि अजून काही बऱ्याचशा गोष्टी करणार आहे. माझ्याबरोबर राहा कंटिन्यू, मी तुमच्याबरोबर शेअर करत राहते. चला, आजूबाजूचा परिसर दाखवते, घर दाखवते. हे आहे आमचं गावातलं घर. स्टार्टिंगच या फुलांपासून होते. खूप सुंदर आणि सुरेख अशी फुलं आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे शेवंती आहेत, सदाफुली आहेत. हे आहे जास्वंद, किती सुंदर आहे बघा. असं जास्वंद असतं, याच्यामधनं ते आपोआप मोठं मोठं होत आणि मग ते असं फुलत जातं. आणि हे बघा, किती छान आणि सुरेख असं हे जास्वंद फुललेलं आहे. एकाच जास्वंदाच्या झाडाला असे वेगवेगळ्या कलरचे आहेत. हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे. हे बघा. इथे झेंडू आहे. इकडच्या साईडला गोठा आहे. इथे गोठा आहे, गोठ्यामध्ये गाई पण आहेत. आधी इथे जुना गोठा होता, आता इथे आम्ही गायींसाठी वैरण वगैरे असते. ओवा, घरातला ओवा, ओव्याची पानं, झेंडूची फुलं. इथे मनी प्लांट आहे. इथे अशी तुळस आहे.
नारळाची झाडं. इथे पण एक नारळाचं झाड होतं, पण आता आम्ही सध्या ते कापलं, कारण ते खूपच वाकडं येत होतं, म्हणून ते आम्ही कापलेलं आहे. हे आहे जांभळाचं झाड. जांभळाच्या झाडाच्या पण आम्ही दोन फांद्या कापलेल्या, कारण ते खूपच वाढलेलं होतं आणि खूप एका साईडला येत होतं म्हणून. हे आहे चिक्कूचं झाड. किती चिक्कू लागलेले आहेत, खूपच मोठे मोठे आणि छान असे चिक्कू लागलेले आहेत झाडाला. इकडे आहे कढीपत्त्याचं झाड, त्याच्या शेजारी चाफ्याचं झाड, शेवग्याच्या शेंगांचं पण झाड आहे. मी इकडून विशाल येतोय. ॲक्च्युली हे सगळे मुलं इकडे ना मैदानामध्ये खेळायला गेलेत. हे घराच्या मागच्या साईडचा आवार आहे. इकडे ॲक्च्युली सई, मनस्वी, संग्राम, जयराज आहे आणि अजून काही मुलं आहेत, ते सगळे खेळतायत. इकडून जाणं थोडं अवघड पडतं. या इथे पहिल्यांदा सगळं शेत होतं, पण आता इथे लोकांनी घरं बांधलेली आहेत. या मुलांबरोबर मिंटू सर पण खेळतात आणि विशालसुद्धा खेळत होता, पण विशाल आताच घरी गेला. आता आम्ही इथून थोडंसं शेतामध्ये जाणार आहे आणि रामेश्वरच्या मंदिरामध्ये जाणार आहे. सो त्याच्यामुळे विशाल गेला आहे आता आवरायला. आता ह्यांचं खेळून झालं की आम्ही आता आवरून लगेच निघणार आहोत. असा आजूबाजूचा खूप छान आणि मस्त परिसर आहे आणि हे असं गावचं माझं छोटंसं पण सुंदर आणि छान घर आहे. छोटंसं नाही म्हणता येणार, कारण खूपच मोठं आहे. ॲक्च्युली गावाला आहे ना इकडे आमचे मोठे काका काकू राहतात आणि त्यांचा मुलगा आणि सून ते असतात. आता आम्ही रामेश्वरला जाणार आहोत, तर हाच व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पाहत राहा.